राज्यात कोणत्याही पक्षाची सत्ता आली तर सर्व जनतेचे लक्ष असतं ते कृषी मंत्रीपद कोणाकडे जाणार आणि या खात्याचा मंत्री कोण होणार याकडे. मात्र गेल्या काही वर्षांपासून कृषी मंत्रीपद हे वादाच्या भोवऱ्यात सापडल्याचं दिसून येत आहे. मागील काही दिवसांपासून माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आरोप झाले, तर आता कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना 30 वर्षापूर्वीच्या प्रकरणात शिक्षा सुनावण्यात आली आहे. माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने 2 वर्षाची शिक्षा सुनावली आहे. 1995 मध्ये खोटी कागदपत्रे सादर करून फ्लॅट्स खरेदी केल्याप्रकरणी ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. माणिकराव कोकाटे यांना जामीन मंजूर झाला असला तरी या प्रकरणामुळे त्यांचे मंत्रिपद व आमदारकी देखील धोक्यात आल्याचं बोललं जात आहे. कोकाटे बंधू यांना शिक्षा झालेले हे जुने प्रकरण काय आहे आणि या प्रकरणामुळे माणिकराव कोकाटे यांचे मंत्रिपद आणि आमदारकी देखील जाऊ शकते का, हे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मागील काही दिवसांपासून माणिकराव कोकाटे हे चांगलेच चर्चेत राहिले आहेत. पीक विमा घोटाळा प्रकरणी माणिकराव कोकाटे यांनी भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, मात्र सरकार 1 रुपयात पीक विमा देतं आणि याचाच फायदा काही लोक घेत आहेत असं विधान केलं होतं. यावरून चांगलाच गोंधळ झाला होता. आणि आता माणिकराव कोकाटे यांना 1995 मध्ये खोटी कागदपत्र सादर करून फ्लॅट्स खरेदी केल्याप्रकरणी शिक्षा सुनावण्यात आली आहे. राज्यात 1995 मध्ये तत्कालीन सरकारने गरीब आणि गरजू लोकांना सवलतीच्या दरात घरं उपलब्ध करून दिली होती. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराचे उत्पन्न कमी असावे व त्याच्या नावावर घर नसावे अशा अटी होत्या. मात्र त्याकाळी काँग्रेसमध्ये असलेले माणिकराव कोकाटे यांच्यासह त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांनी त्यांच्या 2 नातेवाईकांच्या नावाने या योजनेतील 4 अर्ज घेतल्याचं सांगण्यात आलं आहे. उत्पन्न कमी असल्याचे व त्यांच्या नावावर कोणतेही घर नसल्याचे कागदपत्र कोकाटे बंधूंनी या अर्जासोबत जोडली होती. या कागदपत्रांच्या आधारे माणिकराव कोकाटे यांना या योजनेतील काही फ्लॅट्स देखील मिळाले होते. मात्र या फ्लॅटसाठी माणिकराव कोकाटे यांनी खोटी कागदपत्र सादर केली आहेत असा आरोप त्यांच्यावर झाला. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी माणिकराव कोकाटे यांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी खोटी कागदपत्रे सादर केली आहेत याच्या विरोधात नाशिक जिल्हा सत्र न्यायालयात याचिका दाखल केली होती. या योजनेसाठी कोकाटे यांनी आपण आर्थिक दुर्बल घटकातून येत आहे अशी माहिती दिली होती. मात्र याच काळात माणिकराव कोकाटे यांचे वडील कोपरगाव साखर कारखान्याचे संचालक होते. यासह कोकाटे यांनी जे फ्लॅट्स त्यांच्या नातेवाईकांच्या नावावर घेतले होते ते देखील त्यांनी पुन्हा स्वतःच्या नावावर करून घेतले आहेत असा आरोप त्यांच्यावर झाला आहे. यामुळे पोलिसांनी माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांच्या विरोधात IPC अंतर्गत 420 म्हणजे फसवणूक, 465 म्हणजे खोटी कागदपत्रे तयार करणे, 471 म्हणजे खोटी कागदपत्रांचा लाभासाठी वापर करणे आणि 474 म्हणजे सत्यता लपवणे या कलमानुसार गुन्हा दाखल केला होता. हे प्रकरण 1997 पासून नाशिक जिल्हा सत्र न्यायालयात सुरू होतं व 20 फेब्रुवारी 2025 मध्ये याचा निकाल लागला आहे. या प्रकरणात माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे हे पहिल्या व दुसऱ्या क्रमांकाचे आरोपी आहेत. या प्रकरणात कोकाटे बंधू यांना 2 वर्षाची शिक्षा आणि 50,000 रुपयाचा दंड ठोठावण्यात आला आहे. शिक्षा सुनावण्यात आल्यानंतर माणिकराव कोकाटे यांना 15,000 जात मुचलक्यावर जामीन मंजूर झाला आहे व ते या निकालाविरोधात उच्च न्यायालयात देखील जाणार आहेत.
आता 2 वर्षाची शिक्षा झाल्यानंतर माणिकराव कोकाटे यांचे मंत्रिपद व आमदारकी देखील जाईल अशी चर्चा आहे. लोकप्रतिनिधी कायद्यानुसार कोणत्याही आमदाराला किंवा खासदाराला 2 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक काळासाठी शिक्षा झाली तर त्याला या पदावर राहण्याचा अधिकार नाही असा हा कायदा सांगतो. या कायद्यामुळे काही काळासाठी राहुल गांधी यांची खासदारकी देखील रद्द करण्यात आली होती. काँग्रेसचे नेते सुनील केदार यांचे नाव नागपूर जिल्हा बँकेच्या घोटाळ्यात सापडल्यामुळे त्यांना आमदारकीचा राजीनामा द्यावा लागला होता. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? या प्रकरणामुळे माणिकराव कोकाटे यांचे मंत्रिपद व आमदारकी देखील जाईल का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपदाचा राजीनामा घेतील का? याबाबत तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मुद्द्याचं बोला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.